ज्यांच्या नावातच जय आहे, अनेक रोग्यांना जीवदान देणारं हे व्यक्तिमत्व सन्माननीय डॉक्टर संजय सोनवणे साहेब, तुमच्या वैद्यकीय कर्तृत्वाला आमचं वंदन आहे, तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. एक स्तुत्य उपक्रम घोडेश्वरी सामाजिक प्रतिष्ठानने या ठिकाणी राबवला. सर्व निस्वार्थी भाव.
रेकॉर्डमध्ये त्यांची नोंद झालेली आहे आणि त्यामुळे त्यांचाही विद्यालयाच्या वतीनं, सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी सत्कार सन्मान होत आहे. आदरणीय डॉक्टर संजय सोनवणे सर यांचा सत्कार सन्मान करण्यात.
वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे हे गाव माझे. वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे हे गाव माझे. जल्लोष आहे आता उधाणलेला, स्वरधुंद झाला मनी छेडलेला, शहारलेल्या उधाणलेल्या कसे सावरावे.
नमस्कार, मी उत्तम कुमार, A B C news मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत एका अशा आजाराविषयी की ज्या आजाराविषयी आपल्या समाजामध्ये प्रचंड समज गैरसमज आहेत. आता तो आजार कुठला आहे ज्याला इंग्रजीमध्ये vitiligo म्हटलं जातं, काही जण त्याला पांढरे डागही म्हणतात, त्याला कोड असंही नाव आहे. कोड येणं हे एकूणच समाजामध्ये अपराधीपणाची भावना घेऊन असे रुग्ण जगतात. मग त्याच्यावर उपचार नाही आहेत का? कोड पूर्णपणे बरा होतो की नाही होत? अशा असंख्य प्रश्नांची उत्तरे घेऊन आज आपण जातोय, चर्चा करतोय, संवाद साधतोय. ते या विषयातले अतिशय जाणकार वैद्यकीय तज्ज्ञ आणि अहिल्यानगर मधल्या घोडेगाव या ठिकाणी जे प्रॅक्टिस करतात, अनेक रुग्णांना ज्यांनी आजपर्यंत गेल्या अनेक वर्षामध्ये या आजारापासून मुक्ती दिली आहे, अनेकांचं जीवन अक्षरशः आनंददायी बनवलंय, सुखकर बनवलंय, असे डॉक्टर संजय सोनवणे. डॉक्टर संजय सोनवणे यांच्याविषयी सांगायचं झालं तर त्यांनी या आजारातून अनेक रुग्णांना मुक्ती दिलीच आहे आणि या कार्याप्रती त्यांना संपूर्ण जागतिक विक्रमाची नोंद झाली आहे दोनदा. त्याचप्रमाणे सात राष्ट्रीय पुरस्कार मिळालेत आणि काही राज्यस्तरीय पुरस्कारही मिळाले. अशा अनेक पुरस्कारांची मानकरी असलेले, अनेक रुग्णांना आनंददायी जीवन देऊ केलेले डॉक्टर संजय सोनवणे आपल्यासोबत आहेत. डॉक्टर सोनवणे सर, मी आपल्या या टॉक शो मध्ये मनापासून स्वागत करतो.
सर नमस्कार सर.
मला पहिल्यांदा सांगा, कोड म्हणजे काय किंवा पांढरे डाग म्हणजे काय किंवा विटिलिगो म्हणजे काय, हा आजार नेमका आहे काय?
कोड, पांढरे डाग, विटिलिगो, लिकोडर्मा हे एकाच आजाराच्या इंग्लिशमध्ये मेडिकल टर्म टर्मिनॉलॉजीमध्ये शब्द शब्द आहेत. लिकोडर्मा, लिको म्हणजे पांढरा आणि डर्मा म्हणजे स्किन, या शब्दातच त्याचं सर्व काही येऊन जातं. आता कोड हा आजार काय आहे? हा काही आजार नाही आहे, पण आजाराच्या परिणामचा एक दुष्परिणाम असंही म्हणता येईल त्याला. एक आजारांचा समूहाचा एक स्किनवर होणारं रिफ्लेक्शन आहे. तर आता हा आजार समजून घेण्याआधी आपल्याला थोडक्यात स्किनची मी त्वचेची रचना सांगतो आणि नेमकं त्यामध्ये काय होतं हे आपल्याला त्यामुळे लक्षात येऊन जाईल. तर त्वचा कसं डर्मिस आणि एपिडर्मिस, हायपोडर्मिस असे तीन प्रकारच्या थरांपासून बनलेले असते. त्यामध्ये हायपोडर्मिस मध्ये पुन्हा stratum corneum, stratum lucidum, stratum mucosum आणि त्याच्यामध्ये स्ट्रॅटम ग्रॅन्युलोझम नावाचा जो थर आहे त्वचेमधला, त्याच्यामध्ये मेलेनोब्लास्ट नावाचा पेशींचा एक समूह असतो. मेलेनोब्लास्ट ह्या पेशींपासून मेलेनोसाइट नावाच्या पेशी तयार होत असतात आणि या मेलेनोसाइट पेशी मेलेनिन नावाचं रंगद्रव्य तयार करत असतात. आणि इथे सगळी मेन त्याचं आपल्याला त्याचं कारण कळून जाईल. तर ह्या ज्या पेशी आहेत त्या मेलेनिन नावाचं पिगमेंट तयार करतात, त्यामुळे आपल्याला काळा, सावळा, निमगोरा, गोरा असा रंग त्या मेलेनिनच्या प्रमाणावर आपला रंग ठरतो. ही झाली नॉर्मल फिजिओलॉजी. आता नेमकं कोड या आजारात काय होतं की या ज्या मेलेनिन तयार करणाऱ्या ज्या मेलेनोसाइट पेशी आहेत त्या मेलेनिन पिगमेंट योग्य प्रमाणात तयार करत नाही किंवा अकार्यक्षम होतात किंवा त्यांचं जे प्रमाण आहे ते खूप कमी होऊन जातं. त्यामुळं त्वचेवरला रंग निघून जातो आणि त्वचा हळूहळू पांढरी दिसायला लागते. यालाच आपण पांढरे डाग, कोड, श्वेतकुष्ठ, लिकोडर्मा अशा वेगवेगळ्या टर्मिनॉलॉजीने संबोधलं जातं. आता याच्यामध्ये वेगवेगळ्या टाइप्स आहेत परत पुन्हा, कारण काही आजारांच्या म्हणजे डाग कुठे आले, शरीरावर कुठे आले त्यानुसार पण त्याचे टाइप्स ठरवले जातात किंवा ज्या कारणांमुळे झाले ते कारणानुसार पण ठरवले जातात. आता आपण शरीरावर जे डाग येतात त्यानुसार जर आपण ठरवलं तर काही लोकलमध्ये येतात.
बरोबर.
लोकल म्हणजे आता हे त्याचे प्रकार आहेत त्या शरीरावर येणाऱ्या डागांच्या प्रमाणानुसार. म्हणजे जर एखाद्या लोकलाइज ठिकाणी आले, एखाद्या ठिकाणी आले तर त्याला आपण लोकल लोकल लिकोडर्मा किंवा लोकल टाईप मध्ये म्हणतो. सेगमेंटल हा एक प्रकार आहे. सेगमेंटल या प्रकारात काय होतं, शरीराच्या दोन्ही बाजूला डाग येतात आणि हे डाग सिमेट्रिकल असतात. म्हणजे जर बोटांच्या एका टोकाला असेल तर दुसऱ्याही बोट साईडच्या, म्हणजे उजव्या बाजूला जर असेल तर डाव्या बाजूच्याही साईडला ते पूर्ण ते डाग असतात. हे झाला सेगमेंटल.
बरोबर.
त्याच्यानंतर ॲक्रोफेशियल नावाचा एक प्रकार आहे. ॲक्रोफेशियल मध्ये काय होतं की शरीराच्या जे डिस्टल भाग आहेत, जे लांबचे भाग आहेत, जसे की पायाचे बोटं झाले, हाताचे बोटं झाले आणि लिप्स म्हणजे ओठांना, हे जास्त प्रमाणात येतात.
हं. हं.
त्या ॲक्रोफेशियल टाईप म्हणतात त्याला. आणि जनरल म्हणून एक प्रकार आहे, तर त्यामध्ये शरीराच्या पूर्ण भागावर कुठे पण येऊ शकतो.
हो.
असे असे वेगवेगळे प्रकार पडतात. आणि जर कारणानुसार म्हणलं तर बऱ्याच वेळा काय होतं, केमिकल इंड्यूस असू शकतो. म्हणजे एखादं केमिकलने बंद झालं तरी होऊ शकतं, एखाद्या पदार्थाची अलर्जी असेल तरी होऊ शकतं, इंडस्ट्रीमध्ये काम करणारे समज कामगार आहेत त्यांनाही होऊ शकतो एखाद्या केमिकलमुळे, किंवा बंद झालं तरी होऊ शकतं.
हं. हं, हं, हं.
आता लेडीजमध्ये काय होतं, लिपस्टिक इंड्यूस ल्युकोडर्मा म्हणून एक प्रकार आहे. लिपस्टिक ज्या वापरल्या जातात, काही जर त्याची अलर्जी असेल त्या कंटेंटची, तर त्यातूनही पुढे पांढऱ्या डागाचा प्रकार होऊ शकतो.
हं.
किंवा एखादा काही कॉस्मेटिक वापरत असतील त्याची अलर्जी असू शकते, त्यांनी पण हे होऊ शकतं. किंवा काही केमिकल बंद झाला, अंगावर काही केमिकल्स पडले, ऍसिड सारखे घटक पडले, त्यातून त्वचा डॅमेज झाली, तिथेही हा प्रकार होऊ शकतो.
हं. हं.
असे खूप सारे प्रकार आहेत.
हं. हं, हं. डॉक्टर साहेब, मला एक सांगा, तुम्ही अनेक प्रकारच्या रुग्णांवरती उपचार केलेत आजपर्यंत, अनेक रुग्णांना आनंददायी जीवन जगायला हे केलं. हा आजार बराच होत नाही, पूर्ण बराच होत नाही असं अनेकांचं म्हणणं आहे. समाजामध्ये हा एक मोठ्या प्रकारचा गैरसमज आहे की समज आहे. तुम्ही काय सांगाल याविषयी? हा आजार पूर्णपणे बरा होतो आणि होतो तर त्याला त्यासाठी काय करायला हवं?
समाजामध्ये ऍक्च्युली हा ऑटोइम्युन डिसीज आहे. ऑटोइम्युन, आयडिओपॅथिक किंवा सायकोसोमॅटिक म्हणून हा एक आजार मानला जातो. ऑटोइम्युन डिसीज असल्यामुळं याला केमिकल ट्रीटमेंट अशी काही होतच नाही.
बर बर.
पहिली गोष्ट, यामध्ये प्रतिकार शक्तीच्या निगडीत असल्यामुळे प्रतिकार शक्ती वाढवणे, त्याच्यात सुधारणा करणे हा एकमेव मार्ग आहे त्यामध्ये उपचार करण्याचा.
हं, हं.
आणि जी रॅशनल पारंपरिक पद्धत आहे त्यामध्ये काय होतं, काय केमिकल वगैरे लावणं किंवा ते हे करणं हे ठीक आहे.
हं, हं. हं, हं.
पिगमेंटेशन काही ठिकाणी लोकल असेल तर येऊ शकतं, पण जनरलाइज मध्ये तुम्ही काय करणार, जनरलाइज मध्ये त्याला फरक पडतच नाही. आणि बऱ्याच वेळा काय होतं की रुग्ण बऱ्याच डॉक्टरांकडे जाऊन पारंपरिक पद्धतीने ट्रीटमेंट करतो, परंतु त्याला त्याचे रिझल्ट येत नाही.
हं, हं.
त्यामुळे एक समाजामध्ये समज झालाय की याला उपचार नाही किंवा उपचार केल्यानंतर हे खूप वाढतं, असा एक गैरसमज झालेला आहे.
हं, हं.
त्यामुळे रुग्ण असं सोडून देतो.
बरोबर.
आणि हा आजार काय असाध्य असा आजार नाहीच आहे, कारण आपण सहा हजार आठशे पेशंटची यशस्वीरित्या उपचार केले आहेत आणि आता ते आनंदी जीवनही जगत आहेत.
हं.
अशा काही गोष्टी आपण बऱ्यापैकी शक्य केल्या आहेत. पण यामध्ये वयाची मर्यादा, त्यांचं कॉजेशन किंवा याच्यात खूप काही प्रकार आहेत परत.
हं.
म्हणजे तुमचे आजार होण्यासाठी पण काही घटक कारणीभूत आहेत, काही घटक ट्रायगर करतात. आता मध्यंतरी येऊन गेलेलं कोविड, पण मेन मेन जे याचं रूट कॉज म्हणता येईल आपल्याला, तर हे प्रतिकार शक्तीच्या निगडीत आहे.
हं. हं.
ऑटोइम्युन डिसीज. ऑटोइम्युन डिसीज म्हणजे काय होतं की आपल्या शरीरात असणाऱ्या आपल्याच पेशी आपल्याच पेशींचा नाश करतात, त्याला ऑटोइम्युन डिसीज म्हणतात.
हं, हं.
याचं काही कारण अद्यापही शास्त्रज्ञांना सापडलेलं नाही, त्यावर संशोधन चालू आहे.
हं, हं.
पण असं फिक्स की अमुक अमुक कारणामुळं हा आजार होतो असं काही माहित नाही. कारण या आजारामध्ये कुठलेही व्हायरस नसतात, कुठलेही बॅक्टेरिया नसतात, कुठलेही फंगस नसतात.
हं.
त्यामुळं हा आजार संसर्गजन्य तर नक्कीच नाही आहे. बऱ्याच जणांना हा एक मोठा गैरसमज असतो की हा आजार संसर्गजन्य आहे का, हा आजार कॉन्टेजियस आहे का, एकमेकापासून एकमेकाला होऊ शकतो का.
हं.
आणि आयुर्वेदामध्ये काय झालंय की कुष्ठरोग आणि लिकोडर्मा याला श्वेतकुष्ठ म्हणलं गेलेलं आहे. दोन्ही शब्द सारखे असल्यामुळे बऱ्याच वेळा गल्लत होते की हा एक कुष्ठरोगाचाच प्रकार आहे का.
हं.
त्यामुळे लोकांना थोडस वागण्याची त्यांचं हे होऊन जातं,
अच्छा. हं, हं, हं.
थोडस दुर्लक्ष केलं जातं.
डॉक्टर साहेब मला बरोबर आहे, म्हणजे आजार म्हणजे कुष्ठरोग पण आहे का अशा पद्धतीचा एक गैरसमज समाजामध्ये असतो.
तसा हा आजार
पण आणखी एक गैरसमज आहे किंवा समज आहे, असं म्हणतात की अमुक अमुक गोष्ट खाल्ल्यामुळे तो होतो, अमुक अमुक गोष्ट खाल्ल्यामुळे त्वचेवरती डाग उमटतात. कुठले पदार्थ खाल्ल्यामुळे असं होतं की नाही होत, की पदार्थांचा काही संबंधच नाही?
असं काही नाही सर, प्रत्येकाला कुठल्या काही संबंधच नाही. पण होतं कसं, बऱ्याच वेळा व्हेज आणि नॉन व्हेज थोडक्यात म्हणजे मासे खाल्ले त्यावर दूध पिण्यात गेलं, किंवा मटण खाल्लं त्यावर दूध पिण्यात पिण्यात गेलं, किंवा दूध जन्य पदार्थ खाण्यात गेलं, तर अशा वेळेस होऊ शकतं. कारण व्हेज व्हेज प्रोटीन आणि दुधातले प्रोटीन आणि मांसाहारातले प्रोटीन वेगवेगळे असल्यामुळं त्यांचं शरीरात गेलं तर काहीतरी इम्युनो कॉम्प्लेक्स रिएक्शन होऊन त्याची अलर्जी होऊ शकते आणि त्याच्यामुळं हे डाग येऊ शकतात.
हं.
पण असं खाण्याचं माझ्या अभ्यासानुसार तरी कुठे आतापर्यंत काही रिलेशन सापडलेलं नाही.
याच्यावरती काय उपाय आणि कशा पद्धतीचे उपचार केल्यानंतर हा आजार बरा होऊ शकतो?
ऍक्च्युअली याच्यावर उपचाराची पद्धत जी आहे, ऍक्च्युअली याचं रूट कॉज जे आहे ते इम्युन इम्युन सिस्टीम आहे, म्हणजे प्रतिकार शक्तीत झालेला गोंधळ.
हं, हं.
तुम एकदम थोडक्यात सांगतो मी, एकदम सोप्या भाषेत सांगतो. आता ही नॉर्मल पॅथॉलॉजी मी फिजिओलॉजी मी तुम्हाला सांगितली की पिगमेंटेशन कसं तयार होतं.
हं.
पण ज्या वेळेस ह्या रंग देणाऱ्या पेशी काम करत नाही किंवा निष्क्रिय होतात, त्यामुळं रंगद्रव्य कमी होतं.
हं. हं.
रंगद्रव्य कमी झाल्यामुळं पिगमेंटेशन ऑटोमॅटिकली कमी होतं.
हो.
पिगमेंटेशन कमी झालं की तो भाग पांढरा दिसायला लागतो, आपण त्याला कोड म्हणतो. पण आता आपल्याच पेशी आपल्याच पेशीचा नाश का करतात?
हं, हं.
हे अद्याप कुणालाही समजलेलं नाही आणि हेच याला ऑटोइम्युन सिस्टीम ऑटोइम्युन डिसीज म्हणतात ऍक्च्युअली.
बरं.
आणि याच्यावर माझं संशोधन चालू आहे.
हम्म.
खूप काही मी पॉइंट्स पण काढलेत की जेणेकरून याला रिलीफ पण मिळू शकते. आणि इम्युनोमॉड्युलेशन हा एक वेगळा कॉन्सेप्ट आहे का ज्याच्या माध्यमातून आपण रुग्णांची ट्रीटमेंट करतो आणि त्यामुळे त्यांना खूप छान रिझल्ट मिळत आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे पारंपरिक जे ट्रीटमेंट आहे त्यामध्ये कसं होतं काय ऍसिड सारखे औषधं घेऊन किंवा सोरालेन नावाची काही औषधी आहे ते औषधी घेऊन उन्हात बसवलं जातं किंवा औषधी लावून उन्हात बसवलं जातं, त्यामुळे युव्ही रेजमुळे काय होतं, थोडेसे फोड वगैरे येतात आणि पिगमेंटेशन होऊ शकतं.
हम्म. हम्म.
ऍक्च्युअली युव्ही रेजमुळे पिगमेंटेशन मेलानोसाइट नावाच्या पेशी आहेत त्या स्टिम्युलेट होतात आणि स्टिम्युलेट झाल्यानंतर पिगमेंटेशन येऊ शकतं.
हम्म. हम्म.
पण हे जे लोकलाइज प्रकार आहेत त्यामध्ये ठीक आहे, पण तुम्ही जनरलाइज मध्ये तुम्ही कसं अप्लाय करणार, कारण ते पुस्तकी पुस्तकात ठीक आहे पण तुम्ही प्रॅक्टिकली ते अप्लाय करू शकत नाही.
हम्म.
तर याच्यामध्ये ऑटोइम्युन इम्युनोमॉड्युलेशन जो प्रकार आहे तर यामध्ये काही होमिओपॅथिक मेडिसिन वगैरे दिले जातात, त्यातून प्रतिकारशक्ती वाढवली जाते.
शकत नाही. हम्म. हम्म.
आणि याचा जो सायकल आहे ऍक्च्युअली याचा जो ऍक्सेस आहे तो पिट्युटरी ग्रंथीमध्ये असणाऱ्या सेप्टम असतो काही, म्हणजे अँटेरियर आणि पोस्टेरियर दोन पिट्युटरीचे दोन भाग पडतात, त्यांच्यामध्ये जो इंटेरियर सेप्टम असतो त्याच्यात मेलानोसाइट स्टिम्युलेटिंग हार्मोन नावाचा एक हार्मोन असतो.
हम्म. हम्म.
तर हे ऍक्सिस चालू करणं गरजेचं आहे, हा ऍक्सिस स्टिम्युलेट करणं गरजेचं आहे, हा ऍक्सिस नॉर्मली चालू होणं गरजेचं आहे, त्यावेळेस ते पिगमेंटेशन येऊ शकतं, अन्यथा नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही एक्सटर्नल ऍप्लिकेशन करता म्हणजे भागापुरतं ते छोटा पॅच असेल तर क्लिअर होऊ शकतो, पण जनरलाइज मध्ये नाही.
बरोबर, बरोबर.
हम्म. हम्म.
जनरलाइज मध्ये सिस्टीम क्लिअर करणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
डॉक्टर साहेब, असं होतं बऱ्याचदा की छोटासा डाग येतो आणि एखाद्या व्यक्तीला तो वाढत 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 संपूर्ण अंगभर होतं. तर सुरुवातीच्या स्टेजमध्ये असतानाच थांबवण्यासाठी काय उपाययोजना करायला पाहिजे?
नाही, याच्यामध्ये उपचार केव्हाही होऊ शकतात पहिली गोष्ट. आणि या आजाराचा टेंडन्सीच अशी असते की हा छोटा डाग येतो, नंतर तो वाढत वाढत चालतो, म्हणजे त्याला मग ग्रोथ असते, हा वाढणाराच आजार असतो.
हम्म.
आता याला बरेचसे जे इम्युनॉलॉजी प्रतिकारशक्ती कमी करणारे जे फॅक्टर आहेत, जसे की आता इम्युनोसप्रेसिव्ह ड्रग्ज झाले काही, म्हणजे कोविड सारखे आजार झाले, चिकनगुनियासारखे आजार झाले किंवा डेंग्यू सारखे व्हायरल इन्फेक्शन येऊन गेले, तर याच्यामध्ये यांची प्रतिकारशक्ती कमी झाली.
हो. हम्म. हम्म.
इव्हन आता आपण जे मध्यंतरी कोविडची साथ केली, बरेच रुग्णांना कोविड नंतर हे सुद्धा स्किन डिसीजेस सुरू झाले.
हम्म.
कारण मेन याचं जे कारण आहे, रूट कॉज जे आहे का प्रतिकारशक्ती निगडीत असल्यामुळं हे प्रॉब्लेम येत आहे.
हो.
आता याच्यामध्ये काही एक्साइटिंग फॅक्टर आहेत.
हम्म, हम्म.
आता हे फॅक्टर कुठले आहेत की ज्याच्यामध्ये हार्मोनल आजार आहेत. थोडक्यात आपण काय म्हणतो त्याला हार्मोनल इम्बॅलन्स आहेत, म्हणजे पीसीओडी सारखे आजार झाले, डायबिटीस सारखे आजार झाले, थायरॉइड सारखे आजार झाले. आणि बरेचसे आजार असे आहेत की म्हणजे आपल्याला असंही वाटतं बऱ्याच वेळा की पांढरा डाग आला म्हणजे हे कोडच आहे का, असंही नाही.
बर.
पांढरे डाग बऱ्याच डिसीज कंडिशन मध्ये येऊ शकतात. म्हणजे जसं की ल्युकन प्लॅनस, जंत असतील पोटामध्ये, किंवा व्हिटॅमिन डिफिशियन्सी असू शकते, किंवा पोस्ट इन्फ्लॅमेटरी काही आजार आहेत त्यामध्ये आयडिओपॅथिक हायपोपिगमेंटेशन असू शकतं, किंवा असे वेगवेगळे नेवस म्हणून एक आजार आहे, त्याच्यामध्ये ज्या ज्या आजारामध्ये स्किन डॅमेज होते तिथे पण पांढरे डाग दिसू शकतात.
हम्म. हम्म.
म्हणजे प्रत्येक पांढरे डाग हा कोड आहे किंवा प्रत्येक पांढरे डाग हा विटिलिगो आहे हे नाही. आपल्याला त्यांच्या डॉक्टरांकडे जाऊनच चेकअप करून पाहणं गरजेचं असतं, त्याचं निदान करणं गरजेचं असतं.
ओके.
म्हणजे पांढरा डाग आला म्हणजे कोडच आहे गैरसमज केव्हाही करून घेऊ नये.
बरं. हम्म, हम्म. प्रत्येक पांढरा डाग हा कोड नसतो असं डॉक्टर साहेबांचं म्हणणं आहे. अगदी बरोबर आहे. त्यामुळे डॉक्टरांकडे जाऊन, संबंधित तज्ज्ञांकडे जाऊनच त्याचं निदान करणं आणि त्याच्यावर योग्य ते उपचार करणं हेच त्या अनुषंगाने जास्त महत्वाचं होईल असं डॉक्टर सोनवणे यांचं म्हणणं आहे. डॉक्टर साहेब, मला या अनुषंगाने एक शंका आहे ती त्याचं सांगा की याचे लक्षणं काही दिसतात का जर इतर आजारांसारखे सुरुवातीला, की डायरेक्ट त्वचेवरती कोडच दिसायला लागतात किंवा पांढरे डागच दिसायला लागतात?
नाही, याची सुरुवात ज्यावेळेस होते त्यावेळेस सुरुवात फिकटसा असा पांढरा डाग येतो छोटासा, दुधाळ लिको म्हणजे व्हाईट असं थोडासा दुधाळी रंगाचा डाग येतो.
ठीक आहे.
नंतर काही दिवस तो ट्रीटमेंट केली, योग्य उपचार झाले तर ठीक आहे, नाही तर मग तो हळूहळू वाढत वाढत जाऊन त्याचं पिगमेंटेशन जसं जसं कमी होईल, पिगमेंट जसं जसं कमी होईल तसं तसं व्हाईट दिसायला, म्हणजे त्या पिगमेंटवर अवलंबून आहे.
हम्म. हम्म.
मेलेनिन पिगमेंट आपल्या बॉडीमध्ये किती अवेलेबल आहे त्याच्यावर अवलंबून आहे. आणि जसं जसं पिगमेंट कमी होईल तसं तसं तो व्हाईटनेस वाढत जातो.
हम्म.
स्किन काय काम करते की बाहेरच्या वातावरणाचे सूर्यकिरण वगैरे जे बॉडीमध्ये पेनिट्रेट होण्यापासून वाचवते. आणि या आजारामध्ये काय होतं, ज्या स्किनच्या लेअर आहेत बऱ्यापैकी वीक होऊन जातात किंवा त्यांचा जो जाडी आहे त्यांची कमी होते, त्यामुळे युव्ही रेज बऱ्याच वेळा डायरेक्टली पेनिट्रेट करतात आणि डायरेक्टली पेनिट्रेशन झाल्यामुळं बऱ्याच वेळा बऱ्याचशा रुग्णांमध्ये स्किन कॅन्सर, सार्कोमा वगैरे असे जे आजार आहेत हे दिसू शकतात.
हम्म. हम्म.
आता आपण जे बोलतो ते एवढं सोपं पण नाही सर.
हम्म. हम्म.
ते
हम्म. नाही, याच्यामुळे याच्याकडे जर दुर्लक्ष केलं तर स्किन कॅन्सर वगैरे पर्यंत जाऊ शकतं का? तुम्ही जी भीती व्यक्त करताय की याच्याकडे दुर्लक्ष केलं तर स्किन कॅन्सर किंवा बाकी इतर जे आजार आहेत त्यांच्यापर्यंत जाऊ शकतं का?
जाऊ शकतं, जाऊ शकतं नक्कीच.
नक्कीच नक्कीच स्किन कॅन्सरवर जाऊ शकतं. सायकोसोमॅटिक म्हणजे कसं सर, तुम्ही जेवढा विचार करणार तेवढा हार्मोन तुमचे हार्मोन बॅलन्स बिघडत जाणार आणि जेवढा हार्मोन बॅलन्स बिघडत जाणार तेवढा आजार हा वाढत जाणार. त्याच्यामध्ये मेडिकली हा आजार नसून हा सामाजिकच आजार जास्त आहे. त्यामध्ये काय होतं सर, लग्नाला आलेल्या मुली, लग्नाला आलेली मुलं त्यांचे लग्न टाळले जातात किंवा एखाद्या घरामध्ये कोडबाधित मुलगी आहे, एखाद्या घरामध्ये कोडबाधित व्यक्ती आहे, तर लोक सोयरीक वगैरे टाळतात सर.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
म्हणजे लग्नाचा विषय तर खूपच लांब राहतो.
हम्म.
किंवा मुलीला असेल तर मी असे काही बघितले, घरात एक पेशंट आहे, त्या घरात मुलं मुलं मुलगी द्यायला सुद्धा लोक घाबरतात की भविष्यात होऊ शकतात, असं त्यांचा एक गैरसमज आहे.
हम्म, हम्म.
तसं ऍक्च्युली नाही आहे.
हम्म.
आणि बऱ्याच वेळा जेनेटिक असं बऱ्याच जणांचा गैरसमज आहे, पण जेनेटिक प्रमाण खूप कमी आहे.
हम्म. हा, हा.
तेही जर समजा
ओके.
जेनेटिक प्रमाण ते खूप कमी आहे, पण त्यामध्ये पण पाच ते सात टक्के फक्त रुग्णांना होऊ शकतो. ते पण जर समजा आईला पण आहे, वडिलांना पण आहे, तर मग पाच ते सात टक्के म्हणजे शंभर जोड्या असतील तर त्याच्या फक्त सात जणांना होऊ शकतो, होईलच असं नाही, म्हणजे ते प्रमाण खूप अल्प आहे.
हम्म.
त्याच्यानंतर
हम्म, हम्म, हम्म.
लोकांचे गैरसमज यामध्ये काय होतं की याच्यामध्ये संवेदना वगैरे सगळे असतात, फक्त रंग नसतो. याच्यामध्ये फक्त रंग नसतो, बाकी सर्व स्किन नॉर्मल असते.
हम्म, हम्म, हम्म.
याच्यापासून मेडिकली कुठलाही इश्यू नसतो. आणि लोकांमध्ये एक मेडिकल आजारापेक्षा हा एक मोठा सामाजिक आजार आहे आणि याच्यामध्ये जनजागृती होणं खूप गरजेचं आहे.
हम्म, हम्म.
आणि पहिली गोष्ट यामध्ये यावर ट्रीटमेंट खूप मोठा गैरसमज लोकांमध्ये आहे आणि तो गैरसमज निघून जाणं खूप गरजेचं आहे.
बरोबर आहे.
त्याच्यावर रिसर्च चालू आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये खूप काही मोठे सेलिब्रिटी आहेत, मोठे मोठमोठे हे आहेत, किंवा मायकल जॅक्सन सारखा रिनाऊंड पॉप सिंगर आहे की तोही या आजारामुळं त्रस्त होता आणि या आजारासाठी त्याने बरेच काही उपचार केले, शेवटी त्याला अपयश आलं. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्ञात आहेत. आणि पंचवीस जून दोन हजार नऊ साली त्याचा या आजारामुळं ह्या आजारासाठी जे उपचार चालू होते, तो मेंटल डिप्रेशन मध्ये गेला, अँटी डिप्रेशन गोळ्या चालू होत्या, ते सगळं तुम्हाला माहिती आहे किंवा सर्वांना माहिती आहे. गोळ्यांचा ओव्हरडोस झाल्यामुळे त्याचं निधन झालं. म्हणजे आपण जे समजतो तेवढं सोपं नाहीये.
हम्म, हम्म, हम्म.
मायकल जॅक्सनच्या स्मरणार्थ वर्ल्ड विटिलिगो रिसर्च फाउंडेशन नावाची एक युएसए ला संघटना झालेली आहे. ती संघटना ह्या ल्युकोडर्मा विषयी जनजागृती करते आणि रिसर्च वर्क सुद्धा खूप त्यांचं जोरात चालू आहे.
हम्म, हम्म.
आणि त्यांच्या स्मरणार्थ पंचवीस जून हा जागतिक कोड दिन किंवा जागतिक वर्ल्ड विटिलिगो डे म्हणून हा जगभरात साजराही केला जातो. आपल्याकडे आणखी त्याचं खूप काही असं हे नाहीये, पण जागतिक लेवलला ते खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
बरं. हम्म. हम्म.
ओके. डॉक्टर साहेब बरोबर सांगताय की हा सामाजिक आजार आहे आणि त्यामुळे समाजाच्या नजरा झेलू न शकणारी माणसं मानसिक त्रासाला सामोरी जातात. त्यामुळे हा आजार लवकरात लवकर बरा करणं, योग्य तज्ञाकडे जाऊन, <clears throat> तुमच्यासारख्यांच्याकडे जाऊन ते लवकरात लवकर त्याचं निदान करणं आणि त्याच्यावर उपचार सुरू करणं हेच आपल्या हातात सर्वात महत्वाचं आहे. मला शेवटचा प्रश्न एक विचारतो. प्रश्न म्हणण्यापेक्षा तुम्ही आतापर्यंत तुम्ही जे रुग्णांना जीवनदान दिलंय, नवीन जीवन दिलंय, अशा काही एक दोन रुग्णांचे प्रसंग जर उदाहरणं सांगता आली तर सांगावी.
प्रत्येक रुग्णाचा एक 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 स्टोरीज तयार होईल सर. इतक्या सहा हजार आठशे रुग्ण आपण रिकव्हर केले. इव्हन नुसतं महाराष्ट्रातून नाही तर जगभरातून जगभरातून आपल्याकडे U S A, Australia, Sydney, Japan इथून सुद्धा रुग्ण आपल्याकडे ट्रीटमेंट होते.
सहा
आणि ज्यांना येणे शक्य नाही त्यांच्यासाठी आपण ऑनलाईन सुविधा पण एक दहा वर्षापूर्वी एस एम देशमुख सरांच्या हस्ते ऑनलाईन चालू उद्घाटन करून चालू केले होते. ही एक प्रत्येक खूप मोठी गोष्ट आहे.
वा,
आणि या सर्व कार्याची नोंद जागतिक वर्ल्ड जागतिक वर्ल्ड रेकॉर्डमध्ये, वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आणि लंडन बुक ऑफ वर्ल्ड मध्ये नोंद झाली.
झालेली.
त्यानंतर आर आर पाटलांच्या हस्ते कार्यगौरव पुरस्कारही मिळाला. असे सात राज्यस्तरीय पुरस्कार, दोन नॅशनल अवॉर्ड सुद्धा आपल्याला प्राप्त झाले आहेत. आणि याच्यामध्ये खूप काही अशा गोष्टी आहेत की अं, गैरसमजामुळे बरेच जणांचे संसार पण अं, तुटता तुटता आपण जुळून आणलेले आहेत.
वा, वा.
त्यानंतर आता याच्यावर बोलत बसलो तर आपल्याला वेळच पुरणार नाही सर. खूप मोठं म्हणजे प्रत्येकाची एक स्टोरीज तयार होऊन जाईल.
हम्म,
आता परवा एक दोन वर्षापूर्वी एक मला रात्री बारा साडेबाराला एक मेसेज आला, सर मी तुमचा हे ऐकलं होतं, आता मी एक दहा मिनिटानंतर थोडक्यात ते सुसाईडच्या कंडिशन मध्ये होते की दहा दहा मिनिटानंतर या जगात मी नसणार आहे.
हम्म, हम्म.
सर मी तुमचं फेसबुकला असा असा लेख वाचला आणि मला एक इच्छा झाली फोन करायची. रात्री बारा वाजता मला त्यांनी फोन केला. तर मी विचार केला बाबा इतक्या रात्रीचं काहीतरी काहीतरी मॅटर असणार, म्हणून मी फोन उचलला आणि बोललो.
बापरे.
तर त्या लेडीज होत्या, त्यामुळे असं असं झालंय माझ्या अंगावर, असं असं हे झालंय, पांढरे डाग आलेत. आम्ही लोकल डॉक्टरांना दाखवलं, स्किन स्पेशलिस्ट दाखवलं. डॉक्टर बोलले की यावर उपचार नाही आहे, तुम्हाला असंच सहन करावं लागेल आणि असंच तुम्हाला ऍक्सेप्ट करावं लागेल. पण ती बाई थोडक्यात रडायला लागली, डॉक्टर माझी मुलगी आता लग्नाला आहे, माझ्या हातापायावर दिसू राहिलंय, त्या मुलीचा दोन तीन वेळा स्थळ येऊन गेले आणि त्यांनी रिजेक्ट केलं.
हम्म,
आता मी कसं जगू, माझं जगून फायदा नाही.
हम्म, हम्म.
आणि लोक मला म्हणजे घरचेच मला टॉर्चर करायला लागले की तुझ्यामुळे लग्न मोडलं थोडक्यात. तर आता हा माझा शेवटचा, जर हे जर बरं होईल असं वाटतंय का तुम्हाला, जर तुम्ही जर म्हणले हो ठीक आहे, नाही तर मग माझा शेवट, असे खूप प्रयत्न प्रश्न आहेत. त्यानंतर मी समजून सांगितलं ताई हा विषय सोपा आहे, तुम्ही समजता ते खूप अवघड करून ठेवले, एकदम सोपा आहे विषय आणि शंभर टक्के बरं होणारा आजार आहे.
हम्म. हम्म.
तुम्ही असे काही पाऊल उचलू नका. तुम्ही मला उद्या सकाळी फोन करा, मी तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून सांगतो. त्यांना दुसऱ्या दिवशी फोन आला, अगदी व्यवस्थित त्यांना सोप्या भाषेत सगळं आजार समजून सांगितलं. त्यांचे उपचार चालू झाले, सहा महिन्यात ते ओके झाले.
हम्म.
आणि आज त्या मुलीचंही लग्न झालं आणि विशेष लग्नालाही मी जाऊन आलो.
वा.
हेही तितकंच महत्वाचं.
ग्रेट.
आणि अशा गोष्टी खूप भेटतात, खूप गोष्टी होतात, खूप प्रसंग घडतात.
असे खूप खूप अनुभव आहेत आणि तुम्ही सांगताय ते थक्क करणारं आहे. सहा हजार रुग्णांना तुम्ही चांगली वाट दाखवली आहे. आताच तुम्ही एक सांगितलं की एका कन्येचा विवाहही झाला हा या मार्गातनं मुक्त झाल्यामुळे. अ, खूप महत्वाचं काम करताय. त्या महत्वाच्या कार्याची दखल जागतिक पातळीवर घेतली गेली, राष्ट्रीय पातळीवर घेतली गेली, राज्य पातळीवर घेतली गेली. समाजाने डोक्यावर उचलून घेतलेला हा अवलिया माणूस आहे डॉक्टर संजय सोनवणे. आपण यांच्याशी गप्पा मारत होतो. एबीसी न्यूज मराठीच्या दर्शकांशी त्यांनी अत्यंत व्यग्र दिनक्रमातनं वेळ काढून संवाद साधला आणि आपली महत्वपूर्ण अशी माहिती कोड या विषयावरती, पांढरे डाग या विषयावरती अत्यंत महत्वपूर्ण माहिती त्यांनी आपल्याशी शेअर केली, संवाद साधला. त्याबद्दल एबीसी न्यूज मराठीतर्फे मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. दर्शकांनो, तुम्हाला सांगतो, आपण याच विषयावरती डॉक्टर संजय सोनवणे यांच्याशी पुढच्याही भागामध्ये संवाद साधणार आहोत. त्यांच्याकडून या हा आजार कशा पद्धतीने बरा करून घेतला जाऊ शकतो आणि काही प्रेरणादायी उदाहरणं त्यांच्याकडून समजून घेणार आहोत. त्यामुळे एबीसी न्यूज मराठी पाहायचं विसरू नका. सबस्क्राईब करा आणि पाहत राहा, शेअर करा आणि काय वाटतंय या विविध भागांविषयी ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. डॉक्टर संजय सोनवणे सर, आपण या भागात सहभागी झाला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you so much.
नक्कीच आपलेही धन्यवाद सरजी.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा एबीसी मराठी न्यूज.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव.